तुपातलं चिकन कोणाकोणाला आवडतं ते मला कमेंट करून सांगा. आज आपण चिकन जे बनवणार आहे ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि तुपातलं हिरव्या वाटणातलं हे चिकन आहे. झटपट होतं आणि चव मात्र त्याची खूप छान आहे. एक सिक्रेट पदार्थ वापरून बनवणार आहे. मैत्रिणींनो, आज आपण चिकन बनवणार आहे आणि चिकन बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. झटपट होणार आहे, कमी साहित्यामध्ये होणार आहे, चव मात्र अप्रतिम आहे आणि घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवून पहा. जास्तीचा पसारा न करता हे बनवलेलं चिकन चवीला पण तितकंच जबरदस्त असं झालेलं, वेगळ्या चवीचं आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेलं चिकन. चला तर मग पाहूया ते कसं बनवलं. मैत्रिणींनो, हे चिकनचे पीस घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्यासाठी तुम्ही पाहू शकता, आता झटपट बनवायचं आहे तर मसाला काय म्हणजे कशाचं वाटण करणार आहे, कोणता मसाला वापरणार आहे तर ते पाहूया. जास्तीचा मसाला आपल्याला यात घालायचा नाही. लसणाच्या दहा ते पंधरा पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा इंच आल्याचे काप घेतलेले आहेत आणि अर्धा कांदा, म्हणजे मोठा कांदा होता तो अर्धा बारीक करून घेतलेला आहे आणि याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्तीचे कोणतेही मसाले घालायचे नाहीत. मी इथे तीळ, खोबरं, जिरं असं काहीही घातलेलं नाही. फक्त या हिरव्या वाटणातलं आपल्याला हे चिकन बनवायचं आहे. खरं सांगू का, हे चिकन एवढं चवीला छान झालेलं, तुम्ही जर कधी बनवलं नसेल तर या पद्धतीने नक्की बनवून पहा. खूप छान अशी त्याची चव होती. आणि चिकन मटन जर घरात बनवायचं म्हटलं की खूप सारे आपण मसाले त्यामध्ये ॲड करतो आणि त्या मसाल्याचा स्वाद त्यामध्ये उतरतो. त्यामुळे कधीतरी या पद्धतीने बनवा आणि एकदा जर तुम्ही बनवलं तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल. चिकनचे जे पीस होते स्वच्छ धुवून घेतलेले, त्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं ते त्यामध्ये घातलेलं आहे. हळद घातली, थोडीशी जर जिरेपूड घातली, थोडीशी धणेपूड त्यामध्ये घातलेली आहे. आता गरम मसाला एक चमचा घातलेला आहे आणि आता त्यामध्ये महत्त्वाचा जो आहे ते काय घालायचं आहे तर दही घालायचं आहे. दह्यातलं चिकन आज आपण बनवणार आहोत. दह्यातलं चिकन जे आहे ते चवीला छान लागतं, त्यामध्ये जास्तीचे मसालेसुद्धा घालायची गरज नसते. आता हिरवी मिरची दोन घातलेली, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एकच चमचा मी कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे, कारण हिरवी मिरची जी होती ती तिखट होती आणि जास्त झणझणीत पण नको होतं, कारण मुलं पण खातात, त्या हिशोबाने मी कांदा लसूण मसाला त्यामध्ये वापरलेला आहे. दही जे आहे अर्धी वाटी दही आपल्याला पुरेसं आहे, म्हणजे शंभर ग्रॅम जे दही आहे तेवढं आपल्याला पुरेसं आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं आणि हे सर्व एकत्रित जे आहे मसाले दही जे आहे ते हे जे चिकनचे पीस आहेत त्यांना छान असं लावून घ्यायचं आहे. आणि सांगायचं म्हणजे हे जे चिकन आपण बनवणार आहे ते तुपातलं बनवणार आहे, कुठेही आपण तेलाचा वापर करणार नाही. हे सर्व एकत्रित जे आहे ते चिकनच्या पीसला छान असं लावून घ्यायचं आणि अर्ध्या तासासाठी तुम्ही झाकण ठेवून साईडला ठेवू शकता. आणि जर घाई गडबडीत बनवायचं असेल तर असंही बनवू शकता. आता माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, कारण सकाळी जर ते आणून दिलं तर कसं स्वयंपाक पण बनवायचा असतो आणि त्या अर्धा तास थांबायला पण वेळ नव्हता. मुलं जर घरात असेल तर भूक लागली भूक लागली हे सकाळी मुलांचं चालू होतं, त्यामुळे मी अर्ध्या तासासाठी काही झाकून ठेवलं नाही, लगेच त्याचं शिजण्यासाठी ते घातलेलं आहे.
मी ज्यावेळी सुरुवातीला हे चिकन बनवलं ना त्याची चव एवढी छान लागली, तेव्हापासून मी पंधरा दिवसातून एकदा तरी अशा पद्धतीने चिकन बनवते. खूप छान असं चवीला लागतं. आता तुपातलं चिकन बनवायचं होतं म्हणून तेलाचा वापर केलेला नाही. गॅसवरती कढई ठेवली आणि दोन चमचे साजूक तूप त्यामध्ये घातलेलं आहे. सुरुवातीला पण आपण तूप घातलेलं आहे, त्या अंदाजानेच त्यामध्ये तूप घालला. तूप थोडंसंच गरम होऊ दिलं, कारण जास्त गरम झालं तर करपण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसंच गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घातला. अर्धा कांदा वाटणामध्ये घातलेला आहे आणि जो राहिलेला अर्धा कांदा इथे फोडणीमध्ये घातलेला आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरी घालू शकता, परंतु कसं आहे की मी दही ज्यावेळी वापरते त्यावेळी टोमॅटोची प्युरी घालतेच असं नाही. दह्याचा जो स्वाद आहे तो चिकनच्या ग्रेव्हीला छान असा लागतो, म्हणून शक्यतो टोमॅटो मी स्किप करते. मग तुम्ही टोमॅटो एक घालू शकता, परंतु मला टोमॅटोच्या टेस्टऐवजी दह्याची टेस्ट आवडते म्हणून टोमॅटो यामध्ये घातलेला नाही. सुरुवातीला तिखट जे वापरलेलं आहे ते चवीचं तिखट होतं आणि हे जे तिखट आहे ते रंगासाठी जे वापरतो ते घातले, एक चमचा घातलं. आणि आता जे चिकनचे पीस होते मसाला लावून, दही आणि मसाला लावलेले ते यामध्ये घातलेले आहेत. आता दह्यामुळे थोडंसं काय होतं, उष्णता जास्त लागली तर दही फाटण्याची शक्यता असते, म्हणून इथे गॅस बंद करा किंवा लो फ्लेमवरती हे परतून घ्या. थोडंसं पाणी सुटेपर्यंत. दही आहे त्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे पटकन पाणी सुटतं, परंतु हाय फ्लेम असेल तर थोडंसं ते दही खराब होण्याची शक्यता असते किंवा दही फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे गॅस बंद केला तरी चालेल किंवा लो फ्लेमवरती थोडंसं पाणी सुटेपर्यंत परतून घ्या. आणखी एक सांगायचं राहिलं की तुम्ही पुदिना यामध्ये थोडासा घाला. माझ्याकडे पुदिना नव्हता त्यामुळे मसाल्यात तो मी पुदिना घातला नाही. पुदिन्याचा स्वाद या चिकनला खूप छान लागतो. आता त्यावेळी नव्हताच म्हणून मी तो घातला नाही. आणि हे दह्यातलं, तुपातलं, हिरव्या वाटणातलं जे चिकन आहे खूप छान असं होतं. थोडंसं परतून घेतलं आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मी ऑफ केलेली. आता पुन्हा मी गॅस चालू केला आणि चिकन शिजण्यासाठी आता झाकण ठेवून ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी सुटेपर्यंत अधूनमधून चेक करायचं, पुन्हा झाकण ठेवायचं. असं एक पाच मिनिटासाठी आपल्याला हे सुरुवातीला करायचं आहे. आणि ज्यावेळी पाणी त्याला छान असं सुटेल त्यावेळी झाकण ठेवून मंद आचेवरती हे चिकन छान असं शिजू द्यायचं आहे. दह्यामुळं आणि आपण जे त्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे पाणी सुटतं आणि वरी असं प्लेटमध्ये जर पाणी ठेवलं तर कसं चिकन लागण्याची पण शक्यता नसते. थोडा वेळ छान असं चिकन शिजलं, सुरुवातीला पाणी न घालता शिजू द्यायचं आणि नंतर जे प्लेटमध्ये पाणी ठेवलेलं ते त्यामध्ये घालायचं आहे. आणि छान असं ग्रेव्ही आपल्याला जी आहे मसाल्यासोबत ही चिकन शिजू द्यायचं. मग तुम्हाला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. जास्त पाणी मी घातलेलं नाही कारण मला असं थोडंसं ग्रेव्हीच बनवायची होती, जास्त रस्सा वगैरे असं काही बनवायचं नव्हतं. पूर्णपणे कोरडंही चिकन बनवायचं नव्हतं कारण मग चपातीबरोबर खाण्यासाठी असं चिकन छान लागतं. आणि साधारणतः पंधरा मिनटं मी नंतर चिकन शिजू दिलेलं आहे. छान चिकन असं शिजलेलं आहे आणि ग्रेव्ही पण छान अशी चिकनची झालेली आहे. आणि चिकनचा पीस जर तुटला हाताने सहजरित्या की चिकन शिजलेलं आहे असं समजायचं. आणि नंतर वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. परंतु मी आता चेक करते, चिकन जर शिजलं असेल तर गॅस बंद करू. गरम आहे, थोडंसं चटके बसत होते त्यामुळे मी हा चिकनचा पीस एका प्लेटमध्ये साईडला घेतला, नंतर चेक केलेला आहे. हे बघा चिकन आपलं शिजलेलं आहे छान. आणि दह्यातलं चिकन पटकन शिजतं, जास्त वेळ लागत नाही, पंधरा वीस मिनिटांमध्ये चिकन शिजतं.
चिकन शिजल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि चिकनला तुम्ही इथे पाहू शकता किती छान ते चिकन दिसत आहे. चवीला पण तितकंच छान झालेलं. झटपट होतं आहे, जास्तीचा मसाला किंवा जास्तीचा पसारा करायची गरज नाही आणि कमी मसाल्यातलं होणारं हे चिकन चवीला पण तितकंच जबरदस्त असं झालेलं. तूप आणि हिरव्या वाटणातलं चिकन कधी बनवलं नसेल तर नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनेलवरती खूप सारे व्हिडिओ मी साध्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी अपलोड करत असते. चॅनेलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमचा सपोर्ट मला असाच राहू द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मैत्रिणींनो, नवी मुंबईमध्ये मी पुरणपोळीच्या ऑर्डर घेतलेले आहेत आणि दोन ऑर्डर दिलेले आहेत. आत्ता सुरू केलेलं आहे की मी बाहेरच्या ऑर्डर घ्यायचं असं ठरवलेलं आहे. आता अजून नॉनव्हेजची मला एकही ऑर्डर आलेली नाही किंवा मी तसा मेसेजही कुणाला दिलेला नाही, परंतु सुरुवात कुठून करायची, कशी करायची हे समजत नव्हतं. आणि जर मला जर अर्धा किलो किंवा एक किलो चिकनची जर ऑर्डर आली तर साधारणतः बनवून जर द्यायचं म्हटलं, चिकन जर आपणच घेऊन येऊन नंतर बनवून द्यायचं म्हटलं तर साधारणतः किती पैसे, कोणाला जर माहीत असेल तर किती पैसे घेतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. रेट कसे आहेत तेही मला माहीत नाही. मी थोडंसं सर्च करत आहे, परंतु मला पण म्हणजे रेट असं माहीत नाही. असं व्हायला नको की कोणाकडून मी जास्त घेतलेत किंवा कोणाकडून कमी घेतलेत, कारण आपलंही कष्ट आहे, आपलीही मेहनत आहे. मला शक्यतो ना हे नॉनव्हेजचे ऑर्डर घेण्यापेक्षा पुरणपोळीचे ऑर्डर बरं वाटतं आहे, कारण मला कसं घरातमध्ये सामान जर आणून ठेवलं तर ते खराब पण होत नाही. आठ दिवस अगोदर आपण आणून ठेवू शकतो आणि बनवू शकतो. तसं नॉनव्हेजचं कसं आहे की आपण सगळ्या गोष्टी करायच्या, ते नॉनव्हेज म्हणजे चिकन वगैरे घेऊन या, नंतर बनवा, नंतर ते ऑर्डर द्या. त्याच्याऐवजी मला पुरणपोळीच्या ऑर्डर घ्यायला बरं वाटतं आणि मी दोन ऑर्डर दिलेली आहेत आणि मला त्यांचा रिप्लाय म्हणजे फीडबॅक फीडबॅक जो आहे तो छान आलेला आहे आणि पुरणपोळी छान अशा तुपातल्या बनवून दिलेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.